पदांसाठी आमच्यामध्ये कुठलीही भांडणं नाहीत, आमच्यात खात्यावरून पदावरून संघर्ष नाही असं वक्तव्य Eknath शिंदेंनी केलंय. आम्ही महायुतीसाठी काम करतो, महाराष्ट्राच्या जनतेला काय मिळणार याची चिंता आम्हाला असते असं वक्तव्य देखील त्यांनी केलेलं आहे. आमच्यात कुठल्याही खात्यावरून पदावरून संघर्ष नाही, भांडणं नाहीत असं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर कोणतं खातं मिळतं यापेक्षा महाराष्ट्राला काय मिळणार आणि महाराष्ट्राच्या जनतेला काय मिळणार याची आम्हाला सर्वाधिक चिंता असते असंही Eknath शिंदेंनी म्हटलंय.
आम्ही महायुती म्हणून काम करतोय. कुठलंही पद, हे पद मला पाहिजे, ते पद त्यांना पाहिजे, पदांसाठी आमची भांडणं नाहीत. पदांसाठी कुठलाही संघर्ष नाही होता, तुम्हाला माहिती, मुख्यमंत्री पदासाठी, मंत्रिमंडळासाठी म्हणजे त्यांचं खातेवाटप पण झालं होतं निवडणुकीचा निकाल लागायच्या अगोदर. त्यामुळे आम्ही महायुती म्हणून काम करतोय. आम्हाला कुठलं पद मिळालं यापेक्षा आमच्या नवीन सरकारमधून या महाराष्ट्राला काय मिळणार आहे, महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार आहे याची आम्हाला काळजी आहे.